आपण पाहत आहात sangharshyan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूर येथील लखन घावट उर्फ बागडी खून प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा द्या, समस्त बागडी समाजाचा पोलीस ठाण्यावर आक्रोश मोर्चा. जयसिंगपूर तालुका शिरोळ नांदणी रोड जयसिंगपूर येथील लखन सुरेश घावट यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या व फरार आरोपींना तात्काळ अटक करा या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य बागडी समाज मच्छीमार व मत्स्य व्यावसायिक महासंघ यांच्या वतीने जयसिंगपूर पोलीस ठाण्यावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी तसेच फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करण्यात आली. सदरचे निवेदन पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांना देण्यात आले. यावेळी कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. sangharshyan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.